नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि आपला सगळ्यांचा चहा पाणी झाला असेल. आज मला थोडा उशीर झाला, थोडं सर्दी पडशाने वाटत होतं, तर थोडे तुळशीचे पानं आणि मंजिरा घेऊन आलं वगैरे टाकून काळा चहा घेते, म्हणजे काढ्यासारखं पण होते आणि थोडं बरंही वाटेल म्हणून. आणि महत्त्वाचं म्हटलं तर हा जो आता गणपती उत्सव आहे, हे आपल्या सामान्य लोकांसाठी आहे ना, खरंच खूप चांगलं आहे. पण त्याचा जे आता वापर, त्या गोष्टीचा वापर करणारे बरेच आहे. जसं की आता सामान्य लोकांचं तर ते आपण आपल्या बिचारे तात्पुरता गरजा भागवण्यापुरते किंवा मग आणखी काही मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी विनंती करतात, एकदम अंतःकरणपूर्वक भावश्रद्धेने करतात. ही गोष्ट तिथपर्यंत ठीक आहे. पण ज्यांना कसल्या गोष्टीचं काही कमी नाही, असे लोक ज्यावेळेस देवाच्या नावाचा वापर करते त्यावेळेस खरंच विचार करणं गरजेचं आहे. जसे की आता आपल्या भारतामध्ये सगळ्यात श्रीमंताच्या यादीमध्ये नाव म्हटलं तर अंबानी कोणीही सांगू शकते. मग अंबानीसारख्या व्यक्तीला, एवढ्या अमाप इन्कम असणाऱ्या व्यक्तीला गणपतीच्या नावाचा वापर करायची काय गरज आहे? पण त्यांनी केला ना. त्यांनी काय 20-30 किलोचं देवजाणे एवढा मोठा मुकुट सोन्याचा चढवला. काय कारण आहे त्यांना? काय म्हणजे ते जे लोकांची जी पिळवणूक करत आहे किंवा मग म्हणजे जर खरंच म्हणजे त्यांची जर तेवढी एक हे असती का धार्मिक देवाला मानलं तर थोडंफार आहे ना त्या गोष्टीत त्यांना जाणीव झाली असती की भारतासारख्या याच्यामध्ये रोजगारी महागाईने आहे ना एक वरचा लेवल गाठलेला असताना आणि ऑनलाईनशिवाय कोणतेही कामं नाही होत असताना त्यांनी म्हणजे तिथे कितीतरी करोडचा सोन्याचा मुकुट त्या गणपतीला चढवला. पण जिवंत माणसाच्या गरजा पूर्ण करता करता नाकी न होते आणि ऑनलाईनशिवाय कोणतेही कामं होत नाही. आता एक अविभाज्य घटक झालेला आहे मोबाईल सगळ्यांसाठी. तर नेट त्यांनी आहे ना 100 रुपयानं वाढवलेलं आहे. विलाज नाही आहे का कसंही करून त्या गरजा भागावं लागते म्हणून ते मारतातच, त्रास होते तरी मारताना. मग हे जे त्यांनी एवढा मोठा पैसा हे केलेला आहे, हे तर आपण आता मोबाईलचा नेटचा वापर करतो म्हणून या गोष्टी, असं कितीतरी त्यांचे ब्रँड्स आहे का प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी चांगल्या रीतीने हे केलेलं आहे.
महागाई वाढवलेली आहे त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून. तर मग इकडून समजा ज्यांना काय म्हटलं ना, कापल्यानं रक्त नाही निघत, अशांकडून जबरदस्तीने हे करून देवाला त्या गोष्टीचा नैवेद्य द्यायचा, देवाला त्या गोष्टीचा आशीर्वाद एक नवस म्हणून हे करायचा, तर हे तर धार्मिक आणि माणूस तर सोडा, पण एक प्रकारची असुरी वृत्ती झाल्याने होते की नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जर धार्मिक आहे, तुम्हाला एवढं मोठं करोडोचा सोन्याचा मुकुट चढवायचा आहे देवाला, तर तेवढा न चढवता तुम्ही कमी हे केला असता किंवा मग तुम्हाला ते करायची गरजच नसती. पण गणपती बाप्पाच्या नावाने तुम्ही जो रिचार्ज आहे त्याच्यातले 50 रुपये तुम्ही कमी केले असते, 10-20 जरी कमी केले असते, तर ती गोष्ट आहे ना खूप सगळ्यांसाठी कौतुकास्पद झाली असती. असं म्हणजे सगळ्यांनाच त्या गोष्टीचा फायदा झाला असता. पण तसं न करता जर इकडे खूप सारी महागाई हे करून तुम्ही मग गणपतीच्या नावानं, तर ते तर माणूस म्हणूनही हे नाही होत आहे. आणि दुसरी गोष्ट काय, त्यांचं त्यांचं म्हणजे भारतीय नागरिकांसाठी असं कुठल्या गोष्टीचं त्यांचं हे दाखवतं नेहमी त्यांचं या कार्यक्रम, त्यांचं राहणीमान, त्यांचं खाणंपिणं, त्यांचे मुलं सुनं, लेकरं बाळं, त्यांचे राहणीमान कसं आहे, त्यांची वेशभूषा कशी आहे, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे आणि ते कशा कशा प्रकारचे कार्यक्रम पार पाडून त्याच्यात देशोविदेशातले लोक येतात. ह्या गोष्टी तर ह्या गोष्टी पटण्यासारख्या नाही. काय वाटते कमेंट कर.
या गोष्टीवरून हेच एक सिद्ध होते की देवाच्या नावाचा वापर करूनच आपला फायदा करणं आहे, बाकी काही नाही. या गोष्टीवर म्हणते ना की मी सामान्य लोकांना काही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीवरून काय याच्यातून कोणतं धार्मिकतेचं, माणुसकीचं चित्र दिसते? काहीच नाही ना. मग हे असे एक ना अनेक असे सगळ्यांच्या नजरेसमोर एक उदाहरण राहते का फक्त देवाच्या नावाचा आपल्या फायद्यासाठी वापर होतो, बाकी काही नाही आहे.